नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बार्शी तालुक्यातील लक्षाची वाडी म्हणून एक गाव आहे, या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजेच आपल्या करमाळा तालुक्यातून एकमेव जी पायीवारी जाणारी, म्हणजेच एकमेव का म्हणतोय, कारण की ही जी पायीवारी आहे ही सलग 18 वर्ष जाते, ती पण गाणगापूरला. आणि ही गाणगापूरला पायीवारी जात असताना सुरुवातीला या वारीमध्ये फक्त 7 ते 8 लोक होते. आज तेच लोक 100च्या आसपास ही लोक जात आहेत. मग याचं नाम म्हणजे जाण्याचं कारण काय, त्यांची व्यवस्था कशी होते, किती महिला किती पुरुष किंवा हे सर्वच काय नेमकं कशा प्रकारे हे सर्व काय नियोजन केलं जातं, याचाच आपण या ठिकाणी जे काय दिंडीमधले काय प्रमुख मंडळी आहेत त्यांच्याकडूनच आपण ते माहिती घेऊया. नमस्कार महाराज, आपलं नाव काय?
सदाशिव वामन माने.
बरं, कंदरचेच का?
कंदरचे.
बरं, किती वर्ष झाले ही दिंडी कंदर ते गाणगापूर प्रवास करते?
18 वर्ष झाली बाबा. आता 18 वर्षाची 18वी दिंडी आहे, 18व्या वर्षाची.
बरं, असं म्हणजे सुरुवातीला 7 ते 8 लोक जात होते असं म्हटलं जातं. मग आता नेमकं आता 100च्या आसपास म्हटलं जातं, पण नेमकं किती लोक फिक्स मधले किती आकडा आणि किती लोक जात आहेत?
60-65 लोक आहेत आता, महिला 20 आहेत.
बर बर
आणि पहिल्यांदा दिंडी चालू करताना 7 लोक जात होती. त्यावेळेस रथ नव्हता आमच्याकडं, गाडा वडीत नेत होती. आणि तो चालू करणारा जो रामभाऊ महाराज आहेत त्यांचा आता देहांत झालेला आहे.
म्हणजे ही जी रथ चालू केलेला म्हणताय का दिंडी पायवारी सुरू केले?
त्यामुळं पहिल्यांदा सुरुवात केल्या केल्या एक गाडा होता, वडायची 2 माणसं त्याला, आणि एक वाहन आपले 3 चाकी वाहन होतं.
बर,
आणि असे खडतर प्रवासातून ही दिंडी चालू झालेली आहे.
म्हणजे सुरुवातीला म्हणजे त्या हे जे कोणी सुरुवात केलेली आहे, काय नाव सांगितलं?
रामभाऊ महाराज, शिंदे महाराज, ज्योतिबा नगर, ज्योतिबाचं मंदिर आहे, त्याची भक्ती ती करतात आणि तिथून ही दिंडी चालू झालेली आहे.
रामभाऊ महाराज. मग आसपासच्या गावातील सुद्धा किती लोक आहे आपल्याला?
आसपासच्या गावातील केडगावमधले एक 4-5 लोक आहेत, वडशिवण्यामधली 2-4 आहेत, दहिवली असेल गाव जवळची, पुढजवळ गाव अकोलं, एक दोन लोक आलेले आहेत.
कंदर ते गाणगापूर किती ठेपे होतात आपले थांबण्याचे?
कंदर ते गाणगापूर 8 मुक्काम होतात आणि 9व्या मुक्कामाला आम्ही गाणगापुरात जातो.
बरं बरं, मग आतापर्यंत किती मुक्काम झालेत?
आता हे दुसरा मुक्काम आहे.
कोणकोणते मुक्काम होतात काय?
पहिला मुक्काम मुंगशीला होतो, दुसरा मुक्काम लक्षेची वाडी, तिसरा मुक्काम जामगाव, चौथा मुक्काम तुळजापूर, पाचवा मुक्काम काळेवाडी आणि सहावा मुक्काम हन्नूर, सातवा मुक्काम महेंद्री आणि आठवा मुक्काम एका मळ्यावर सुताराच्या घरापाशी होतो.
पण आता म्हणजे दरमजल तुम्ही साधारणतः दररोजचे किती अंतर हे करताय?
कन्नड. आम्ही 30 ते 35 किलोमीटर दररोज चालतो.
आता ही जी गाणगापूरला आपण जे प्रवास करताय त्याच्या अनुषंगाने पंढरपूरला सुद्धा तुमची काय पायीवारी निघते का?
निघते ना, कार्तिकीला निघते आमची वारी.
मग आता तुमचा गाणगापूरला मठ आहे का कसं काय, मग तिथली व्यवस्था कशी आहे?
तिथं मठ नाही, पण आम्हाला तिथे व्यवस्था होती आमची, चांगल्या प्रकारे होती.
बरं, कशा प्रकारे काय? बरं बरं. मग त्या ठिकाणी साधारणतः तुम्ही जे आता ही पायीवारी जाता त्या ठिकाणी दुसऱ्याही पायीवारी येत असणार आहेत, मग त्या अनुषंगाने तिथं भाविक भक्त किती किती संख्येच्या, म्हणजे काय अंदाज काय?
हो, भरपूर येतात. गाणगापुरामध्ये कमीत कमी 3-4 लाख लोक येतात.
बरं.
आणि दिंडी एक खर्डीहून एक पंढरपूर तालुक्यातली येते, दोन येतात, बोश्यातली एक येते आणि करमाळा तालुक्यातून सुद्धा दोन दिंडे येतात, पण आता त्या गावाचं नाव मला सांगता येत नाही.
इथं जे वारकरी येत आहेत गाणगापूरला जाण्यासाठी, त्यांच्या जेवणाची, आरोग्याची आणि इतर सगळी सुविधा कशा प्रकारे केली जाते?
चांगल्या प्रकारे सुविधा आहे. प्रत्येक ठिकाणी पंक्ती आहेत आणि ज्या ठिकाणी पंगत नाही त्या ठिकाणी ही जे काही दिंडी चालक आहेत ते स्वयंपाक पदरणे करून घालतात आम्हाला.
तर या ठिकाणी आपल्यासोबत एक दुसरे एक वारकरी आहेत. बाबा, आपलं नाव काय?
विलास शिंदे.
हा, बर.
विलास शिंदे.
तर किती वर्ष झालं आपण हे दिंडी करता?
18 वर्ष.
आता म्हणजे सुरुवातीपासून, म्हणजे रामभाऊ शिंदे जे होते, हा बाप राम, ते तुमचे बंधू, म्हणजे धाकले,
हा, सुरुवाती. हा, भाऊच आहे, भाऊच आहे. हा, बंधूच आहेत. दाखले बंधू होते.
म्हणजे तुम्ही थोरले.
हां.
बर बर बर. त्यांचा देहांत होऊन किती वर्ष झालं?
आता किती महिना झाला एक.
बर बर बर. कुठेतरी उणीव भासत असेल.
आता मग त्याच्याशी उणीव भासणारच की मग. मग ते काय त्याच्याच ठिकाणी आम्हीच भाऊभाऊचं 4-5 जण आहे, आम्ही चालवतो दिंडी.
बर.
ही पुन्हा यादव कंपनी आहे पुरं तीच, म्हणजे अशी समाज गोळा होऊन एकत्र ती येऊन चालवतो दिंडी आम्ही.
मग आता दिंडी प्रमुखांचं निधन झालं त्यावेळेस कुठेतरी मग दिंडी ह्यावेळेस घेऊन जायची नाही किंवा दुःखद क्षण आहे, त्यामुळं असं काय निर्णय झाला का काय?
नाही नाही, ही कसं झालं म्हणली दिंडी का बंद पाडायची असं लोक महाराजांची होती दिंडी बंद पाडायची नाही असा ही होता ना त्याचा, म्हणून ती दिंडी ती गेलं तरी आम्ही काढली दिंडी ती.
बर. जी प्रथा आहे ती बंद पाडायची.
हां, बंद पाडायची नाही.
मध्यंतरी कोरोना सुद्धा येऊन गेला, 2 वर्ष, 2 ते 3 वर्ष म्हणजे कोरोनानं लोकांना घरातनं बाहेर पडू दिलं नाही आणि त्याच अनुषंगाने वारकऱ्यांची सुद्धा तीच अवस्था होते.
हा, 2 वर्ष. हो. हो, बरोबर आहे.
मग तुमची सुद्धा 2 ते 3 वर्ष ही पायीवारी बंद होते, काय नेमकं काय भावना काय झाली होती त्यावेळेस?
बंद होती होती होती. आता काय करणार भावना, कोरोनाने हलायलाच येत नव्हतं ना ह्या जिल्ह्यात, म्हणजे गाव सोडून जाता येत नव्हतं ना कुठंच, त्याच्यामुळं कुठं 2-3 वर्ष बंद ठेवली होती आम्ही ती. परत काढली, आता ही चालू झाल्यापासून चालू केली परत.
पुढील वर्षी त्याच अनुषंगाने किती लोकांची वाढ होईल आणि किती लोक येतील, का अंदाज?
100-150 माणूस होईल पुढल्या वर्षी.
सगळ्यांची व्यवस्था केली जाईल?
हो, सगळ्यांची व्यवस्था केली जाते. कुठं जिथं पंगत नसेल तिथं आम्ही आमची गाववाली लोक सोखर्चाने गाववाली लोक सगळी मदत करते ते आम्हाला. दिंडीला पंक्तीची ह्याची सगळी व्यवस्था करते ती, असं आहे गावातले.
आपलं नाव काय?
माझं काका महाराज भोसले कंदरकर.
बरं, किती वर्ष झालं आपण दिंडीमध्ये?
पहिल्या सुरुवातीपासून आहे दिंडीत.
बरं.
या दिंडीचे अध्यक्ष होते रामभाऊ शिंदे कंदरकर म्हणून, आणि त्यांनी दिंडी ज्योतिबाच्या मंदिरपासून काढली. ज्योतिर्लिंग त्यांचं आराध्य दैवत आहे ज्योतिबा. आणि दुसरी गोष्ट, त्र्यंबक अण्णा महाराज कंदरकर म्हणून आहेत, त्यांचं ते आदराचं स्थान होतं आणि त्यांच्या श्रद्धेनं त्यांनी दिंडी काढलेली आहे. त्यांचा फोटो रथामध्ये आहे. ते वडील होते ते.
बरं, मग ती रथामधला जे हे आहे
ते तो ज्योतिबाचा आहे मूर्ती, आणि ते साईडलाच डाव्या साईडला जो आहे तो अण्णांचा फोटो आहे, त्र्यंबक अण्णा.
तुमचे परमपूज्य
वडील, हा हो, वडील होते.
बरं.
कीर्तनकार होते आणि पारमार्थिक सर्वस्व त्यांनी संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा धर्म केला. केवळ परमार्थाकरता सर्व आयुष्य त्यांनी घालवलेलं आहे. गावामध्ये म्हणजे आणि परिसरामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय परमार्थाची उत्क्रांती केलेली आहे. आणि त्यांना जोडीला त्यांचेच गुरुबंधू म्हणून सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज सोलापूरकर, धोंडपंत महाराज भोसेकर यांचे शिष्य, इंचगिरी संप्रदाय येथून ते. आणि ही परंपरा जी आहे आता गाणगापूरला आपण जात आहे दिंडी घेऊन, ती रेवणनाथाची परंपरा आहे. रेवणनाथापासून फटाफट ही परंपरा आलेली आहे परत, आणि तेच परंपरा आज कंदरमधून चालू आहे.
ठिकाणी हे होते दिंडीतील काही प्रमुख व्यक्तींच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या आणि त्याच अनुषंगाने जर आपल्याला यापेक्षाही जे दिंडीमधील जे काही वारकरी आहेत आणि महिलासुद्धा आहेत, सहभागी महिला, त्यांच्या जर काही प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायच्या असतील, ऐकायच्या असतील तर आपला संघर्ष न्यूज सोलापूरचं फेसबुकला जो चॅनल आहे त्या ठिकाणी आपण जाऊन त्या सर्व प्रतिक्रिया आपण पाहू शकता. तुर्तास तरी सध्याची जी ह्या दिंडीची कंदर ते गाणगापूर ही जी पायवारी सुरू आहे याची रूपरेषा आणि नेमकं कधीपासून ही दिंडी पायवारी सुरू झालेली आहे हे आपण यांच्याकडनं जाणून घेतलेलं आहे. म्हणजे व्यवस्था कशा प्रकारे, वारकरी किती होते सुरुवातीचे आणि आता किती वारकरी झालेले आहेत, हे सर्व काही आपण या ठिकाणी आता जाणून घेतलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने पुढील वर्षीसुद्धा आता जे 60-70 जे वारकरी आहेत त्याप्रमाणे पुढील वर्षी यापेक्षा सुद्धा आणि मोठ्या प्रमाणात याची वाढ होईल वारकऱ्यांची आणि त्यांची सुद्धा चांगल्या प्रकारे व्यवस्था केली जाते, अशा प्रकारची एक हमी आणि ग्वाही जे दिंडी प्रमुख असतील आणि दिंडी चालक असतील हे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पुढील वर्षीसुद्धा आणखी किती वारकरी या पायीवारीमध्ये सहभागी होतात हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. प्रश्न सोलापूरसाठी लक्षाची वाडी बार्शी येथून सिद्धार्थ वाघमारे.